होते, कोण नोंदवायचा प्रयत्न करत होता, ते आरोपी निष्पन्न होतील. आरोपी जर निष्पन्न झाले तर मग त्यांनी कशा पद्धतीनं अजून काय कटकारस्थान केलंय, अजून कुठं मतदाराच्या नोंदी वाढवल्यात हे लक्षात येईल. आता आपण नऊ महिन्यात का तपास होत नाही आता?
नाही, एक मुद्दा हा आहे.
आणि निवडणुकीसारखा संवेदनशील विषय आहे, ज्या मताच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पूर्ण सरकार निवडून देता, त्या मताच्या अधिकारावर जर अशा पद्धतीने डाका घातला जात असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची दुसरी गोष्ट असू शकत
नाही
राहुल गांधी यांना तुम्ही भेटणार आहात का?
नाही.
कारण राहुल गांधी प्रत्येक मतदारसंघाचा डाटा दाखवत आहेत. महाराष्ट्रातील दोन विधानसभेचा त्यांनी मागच्या काळात डाटा दाखवलेला होता, कर्नाटकचाही त्यांनी आता डाटा दाखवला. आगामी काळामध्ये ते वेगवेगळ्या ठिकाणचे डाटे दाखवणार आहात. तुम्ही तुमचा रिसर्च केलेला त्यांना देणार आहात का?
मी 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 त्यांना भेटण्यापेक्षा माझं निवडणूक आयोगाला आव्हान आहे की तुम्ही जे सांगता की नियमाप्रमाणे तुम्ही त्यावेळेस आवाज उठवा, आता हा आवाज उठवलाय, आता निवडणूक आयोगाची पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे की ह्याच्यातले कोण आरोपी आहेत ते निष्पन्न करावेत.
तुम्ही घेऊन जाणार का हे सगळे इथले
ओमराजेजी
बिलकुल बिलकुल, आता हे हातावर घेतलेच ना.
निवडणूक आयोगाला कधी भेट देणार आहे, काय हे करताय?
ओमराजेजी आता एक मुद्दा हा आहे, हे बघा, एक मुद्दा हा आहे की तुमच्याकडं सहा हजार वोटर सापडले, हे फक्त चावडी वाचन झालं म्हणून सापडले.
अगदी अगदी अगदी, हा एका विधानसभेतला विषय आहे.
बा एका विधानसभेतला विषय, बाकीच्या विधानसभेमध्ये देखील अशाच पद्धतीने जर घटना घडत असतील, आता झालेल्या आहेत निवडणुका त्याला थांबू शकत नाही, पण लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या सगळ्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे.
अगदी माझा मुद्दा तोच आहे की निवडणुकीमध्ये बोगस मतदार नोंदणी होते, हे निवडणूक अधिकाराच्या लक्षात आल्याच्या नंतर अधिकाऱ्यानं दिलेली ही फिर्याद आहे, त्या फिर्यादीला किती गांभीर्याने घेणं अपेक्षित होतं, तेवढं गांभीर्य दिलं गेलंय का? नऊ महिन्यात एका माणसाला अटक नाही, काय तपास आहे? मला वाटतं ह्याच्या प्रकरणात निवडणूक आयोगानं अतिशय जबाबदारीनं आणि अतिशय गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे आणि लोकशाहीची हत्या होण्यापासून वाचवणं गरजेचं आहे आणि जनतेनं हे लक्षात घेणं गरजेचं आहे की निवडणूक आयोग जर कुणाच्या हातचं बाहुलं बनून त्या ठिकाणी काम करत असेल तर मग ही लोकशाही मला वाटते कुणीही वाचवू शकणार नाही.
आता तुमचा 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 उमेदवार जो आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा, तो साधारणतः पस्तीस हजाराच्या मतांच्या आसपास पराभूत पराभव त्याला स्वीकारावा लागला. हा आकडा तुम्ही सहा हजाराचा सांगताय, हा आकडा जास्त असू शकतो का किंवा उमेदवार पराभूत झाला नसता असा तुमचा दावा आहे का?
माझा आता मूळ दावा हा आहे की बोगस मतदार नोंदणी सहा हजार मताची एका विधानसभेत झाली होती आणि अशा प्रकारची फिर्याद त्यावेळेसची निवडणूक सहाय्यक निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी दिली होती. त्यामुळे हा विषय गंभीर आहे. माझं इतकंच म्हणणं आहे की हे प्रकार पूर्ण देशात झालाय तर किमान निवडणूक आयोगानं जी फिर्याद दिली आहे त्याच्यातनं तपास व्हावा आणि पुढं भविष्यात ह्या गोष्टी होणार नाहीत याची दक्षता मला वाटतं निवडणूक आयोगानं घेणं गरजेचं आहे आणि लोकशाही वाचवणं गरजेचं आहे. आणि हे ह्या ह्या प्रकरणाचा तपास का होत नाही?
एक
निवडणूक निवडणुकीसारखा गंभीर विषय आहे. सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्याने तक्रार दिली, का तपास होत नाही ह्याचा?
नाही नाही यामागे प्रश्न असा पडतो, एक अत्यंत महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही नऊ महिन्यापूर्वी तक्रार दिली, तुम्हाला वाटतं का की केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांचा दबाव आहे पूर्ण या प्रक्रियेमध्ये?
हम्म निश्चित माझा स्पष्टपणे आरोप आहे की हे प्रकरण ज्या अर्थी कसल्याही प्रकारचा तपास होत नाही, कारण कुणाच्या आशीर्वादानं कुणाच्या कुणाला मदत होण्यासाठी हे मतदार नोंदले गेले होते, हे सगळं ओपन सिक्रेट आहे आणि पोलीस त्याचा तपास लावण्याची इच्छा असताना सुद्धा केवळ राजकीय दबावामुळे हे हे मी अतिशय मी मी ऐका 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 ह्याच्यात पोलिसांनी तपास केल्यावर लक्षात येईल ना की हे विद्यार्थी कुठल्या कॉलेजचे आहेत का ना ना लो आओ लोक नाव घ्यायला काय फार ठणकावून सांगू शकतो, पण माझं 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 म्हणणं हे आहे की पोलिसांनी तपास करावा आणि शोधावं.
ओमराजेजी, तुम्ही नाव घ्या, तुम्ही नाव घ्या, कारण तुम्ही कोणाच्या आदेशाने असं नका म्हणू. नाही नाही तुम्ही नाव घ्या ना, लोकशाहीचा तुम्ही प्रश्न मांडता, मग सांगा की. नाही नाही,
माझं माझं माझा माझं म्हणणंच हे आहे की कुठल्या दबावामुळे पोलीस तपास करत नाहीत.
पण हा दबावाचा प्रश्न नाही, इथं म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकवता कामा नये. तुम्ही नाव घ्या, कोणत्या कॉलेजचे, लोकांच्याही लक्षात येईल. तुम्ही का नाव घ्यायला घाबरता?
नाही नाही नाव घ्यायला घाबरत नाही मी. ही मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे तेरणा इंजिनिअरिंग कॉलेज, त्याच्यातले काही विद्यार्थी आहेत त्याच्यात. आता हे कॉलेज कुणाचं आहे आणि ही नोंदणी कशी झाली, कुणाचे ओटीपी होते, ह्याच्यातनं कसं कटकारस्थान झालं, ह्याचा शोध घ्या म्हणतोय ना मी पोलिसांना.
आता बरं, निवडणूक आयोग कारवाई करत नाहीये, तुम्ही स्वतः खासदार आहेत, याच्या संदर्भात जर राज्य यंत्रणा कारवाई करत नाहीये, पुढची स्टेप काय असणार आहे तुमची?
काय करावं सांगा ना. लोकसभेचं अधिवेशन एकवीस तारखेला चालू झालं आणि आज आपलं आज एकवीस तारीख आहे ऑगस्टची, म्हणजे जवळपास एक महिनाभर हे अधिवेशन चाललं. ह्याच्यामध्ये रोज विरोधी पक्षातले खासदार कायमस्वरूपी अध्यक्षाच्या वेलमध्ये जाऊन त्यांना विनंती करत होते की या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार होत आहेत आणि तुम्ही ह्याचा ह्याच्यावर चर्चा घ्या. ह्या ह्या कशा पद्धतीनं बोगस मतदार त्या ठिकाणी देशभर वाढवले जात आहेत, कशा पद्धतीनं लोकशाहीची हत्या होते, ह्याच्याबद्दल वारंवार खासदार त्या ठिकाणी लोकसभेच्या अध्यक्षांना विनंती करत होते, पण आमचं एक काही म्हणणं ऐकून घेतलं नाही. लोकसभेचं कामकाज फक्त ऑपरेशन सिंदूरचं दोन दिवसाची चर्चा जर सोडली तर एकही दिवस त्या ठिकाणी चाललं नाही. मग सरकार चर्चा घ्यायला का घाबरते? ह्याच्यात दा ह्याच्या अर्थच आहे की दाल में कुछ तो काला आहे. ज्या अर्थी काहीतरी चोरलंय, काहीतरी चुकीचं केलंय म्हणून त्या ठिकाणी सरकार पळ काढतंय ह्या चर्चेपासून.
सर, रुलिंग गव्हर्नमेंट हे सांगते की पूर्ण देशभरात वोट चोरी वोट चोरी केली जाते, मात्र सगळे जे तुमचे पण अपोजिशन पण निवडून ह्याच माध्यमांनी आले, तर जेव्हा समोरचे हे आले तेव्हा मग का वोट चोरी आणि अदरवाईज तुमच्या ह्याच्यात का सगळं एकदम बरोबर?
अहो आम्ही कुठं म्हणतोय, आम्ही हेच म्हणतोय ना, हा कुठल्या पक्षानं, कुठल्या पार्टीनं किंवा कुठल्या माणसानं हे केलंय हे हे काय आता कुणाला सांगायची गरज आहे का? नऊ महिन्यापूर्वी एक गुन्हा दाखल होतो आणि त्याच्यात कसल्याच प्रकारचा तपास होत नाही, ह्याच्यावरनं हे कुणाच्या फायद्याचं आहे कळत नाही का?
नऊ दिवस बाकी.
हा बघा, ही दुर्दैव आहे लोकशाहीचं हा विषय, कारण आता लोकांनी गांभीर्याने घेणं घेणं गरजेचं आहे. मग अशा पद्धतीनं बोगस मतदार जर वाढवले गेले, मग त्या लोकप्रतिनिधीचं तिची जी तुम्ही पूर्ण त्या ठिकाणी कार्यपद्धती, त्यानं केलेलं काम, त्याने घेतलेली मेहनत, ह्याला काय अर्थ राहणार आहे का? ह्या पद्धतीने जर बोगस मतं लावली गेली तर मग ह्या निवडणुकीला तर काय अर्थ राहणार आहे का?